निरगुडे गावामध्ये, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, या गावामध्ये पिण्याचा पाण्याचा प्रश्न अति अतिशय गंभीर बनलेला आहे. या ठिकाणी मी जे उभा जिथे उभा आहे ही विहीर पूर्णपणे एक टिपकाही पाण्याचा नाही, हा पूर्णपणे गाळ आहे. मला सांगा, या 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 विहिरीमध्ये जनावरांनी पाणी प्यायचं कुठनं? जनावरं पाण्या वाचून मरून जातील, त्याचप्रमाणे माणसंसुद्धा पाणी पाणी करून येणाऱ्या काळामध्ये मरणार आहेत. माझी सरकारला विनंती आहे की जे काही आमचा कालवा आहे दौंडला आज बावीस आवर्तन चालू आहे, एक टी एम सी पाणी त्याला पिण्यासाठी दिलेलं आहे. इंदापूर तालुक्याला सुद्धा पिण्यासाठी पाणी द्यावं, अन्यथा आम्ही सत्तावीस मे मेपासून सत्तावीस मेपर्यंत जर पाणी दिलं नाही आमच्या या इंदापूर तालुक्याला, आज शेटफळगडे, निरगुडे, पिपळं, त्याचप्रमाणे अकोले, रुई, कळस या गावामध्ये, भादलवाडी या गावामध्ये पिण्याचा पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर बनलेला आहे. आज ही जी विहीर आहे तुम्ही बघता, या या विहिरीमध्ये नुसता गाळ आहे, यामध्ये एकही टिपका पाणी नाही. अशी अवस्था जर असेल तर शेतकऱ्यांनी कसं पाणी प्यायचं, तसंच जनावरांनी पाणी कसं प्यायचं? माझी प्रशासनाला विनंती आहे की सरकारने आज दौंड तालुक्यामध्ये पाणी चालू आहे तेच पाणी इंदापूर तालुक्यामध्ये पुढे सोडा. आमचा जो कालवा आहे निरगुडे, शेटफळगडे, अकोले, त्याचप्रमाणे कळस, रुई, बादलवाडी या गावांना पिण्याचा प्र पाण्याचा प्रश्न मिटणार आहे. माझी प्रशासनाला विनंती आहे की यामध्ये दखल घ्यावी.